महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती latur शहरात अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे पोलीस बंदोबस्त हा अतिशय सुंदरपणे पार पाडल्यामुळे निर्विघ्नपणे जयंती साजरी झाली. त्याचं सगळं श्रेय latur police प्रशासनाला जातं. त्यामुळे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब, पोलीस उपअधीक्षक सावंत साहेब, पोलीस निरीक्षक बावकर साहेब, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा मिरकले साहेब, गांधी चौक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरवाडे साहेब, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर साहेब, MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक देडे साहेब, विवेकानंद चौक पोलीस स्टेशनचे पाटील साहेब यांची भेट घेऊन भीम आर्मीची भीमा कोरेगाव शौर्य दिनाची फोटो फ्रेम देऊन आभार व्यक्त केले. 14 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत ग्रामीण भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु काही भागात जयंती दिनी दगडफेक, महापुरुषांची विटंबना केली जाते. यामुळे ग्रामीण भागात जयंतीला गालबोट लागल्याचे प्रकार घडतात. त्यामुळे ग्रामीण भागातील रेकॉर्ड काढून पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लावावे, जेणेकरून अनुचित प्रकार घडणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आनंदाने साजरी होईल अशी मागणी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब यांच्याकडे केली आहे. यावेळी भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश संघटक तथा मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे, जिल्हाध्यक्ष विलास चक्रे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे, एजी किंग बाउन्सरचे ओनर अमोल गेजगे, आकाश ढगे, अजय भांडेकर, आदित्य कांबळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, latur.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.